आज आपण 1.5 लाखाचा महात्मा ज्योतिबा फुले योजना जी होती, आपल्याला उपचारासाठी एखादं ऑपरेशन झालं, दुखलं खुपलं, आजार आला तर 1.5 लाखाचे आपण 5 लाख रुपये केले. आता 5 लाख रुपयापर्यंत तुमच्या कुटुंबाचा मोफत उपचार होईल. हे सगळं आपण जे करतोय हे सर्व कुटुंबासाठी, आपल्याला आधार देण्यासाठी, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी आपण हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगेन की आदरणीय मोदी साहेबांनी चुलीसमोर काम करणाऱ्या महिलांसाठी त्यांच्या उज्ज्वला योजना आणली, जनधन योजना आणली, अनेक योजना आणल्या आणि महिलांना 33% आरक्षणाचं नारी वंदना विधेयक देखील आणण्याचं धाडस आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या योजना ज्या आहेत या योजनांचा आपण लाभ घ्या. स्टार्टअपमध्ये 1 लाख ते 15 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येतं. आणि म्हणून गरिबांच्या, दुर्बलांच्या मुलींनी देखील चांगलं शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, व्यवसाय करावा, कुटुंब सांभाळावं, या हेतूने देखील आपण त्यांना देखील मोठी योजना सुरू केलेली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.